मुरबाड मतदारसंघाच्या विकासासाठी आमदार किसन कथोरे यांनी कंबर कसली आहे. मुरबाडसाठी वाढीव पाणीपुरवठा योजना आणि रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाच्या कामांचा शुभारंभ आज किसन कथोरे यांच्या हस्ते पार पडला. दोन हजार नऊ पूर्वी मुरबाडमध्ये पाण्यासाठी महिला वर्गाला वणवण करावी लागत होती. मात्र किसन कथोरेंनी आमदार होताच मुरबाडसाठी स्वतंत्र पाणीपुरवठा योजना मंजूर करत या भागातील पाणी प्रश्न सोडवला. आता पुन्हा एकदा या भागातील पाणीपुरवठा योजनेसाठी तीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे मुरबाडकरांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटेल असा विश्वास आमदार कथोरे यांनी व्यक्त केलाय. याशिवाय हॅम योजनेअंतर्गत बारवी डॅम ते मुरबाड रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी एकशे तीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून त्या रस्त्याचंही भूमिपूजन यावेळी करण्यात आलं. Ambernath ते बारवी डॅम दुसऱ्या टप्प्याच्या कामालाही लवकरच सुरुवात होणार आहे. Ambernath आणि मुरबाड या तालुक्यांना जोडणारा बारवी डॅम रोड हा वाहतुकीसाठी महत्त्वपूर्ण आहे. या रस्त्यामुळे कल्याण नगर महामार्ग जोडला जाणार आहे. बदलापूरकरांना समृद्धी महामार्गाच्या दिशेनं जाण्याची गरज भासल्यास या बारवी डॅम मार्गे मुरबाडहून समृद्धी महामार्गाला सहज जाता येईल. दुसरीकडे एम I D सीच्या माध्यमातून बारवी डॅम ते Ambernath पर्यंतच्या रस्त्याला देखील मंजुरी देण्यात आली आहे. त्याची निविदा अंतिम टप्प्यात आहे. Ambernath ते बारवी डॅम आणि बारवी डॅम ते मुरबाड या रस्त्याचं काम पूर्ण झाल्यास Ambernath हून थेट बारवी डॅम मार्गे मुरबाडला सहज जाता येईल. बारवी डॅम ते मुरबाड या रस्त्यासाठी एकशे तीस कोटी रुपये आणि Ambernath ते बारवी डॅम या रस्त्यासाठी एकशे साठ कोटी रुपये असा एकूण दोनशे नव्वद कोटींचा निधी या रस्त्यासाठी खर्च केला जाणार आहे. या दोन्ही नव्या योजनांच्या माध्यमातून आमदार किसन कथोरेंनी आपल्या मतदारसंघातील नागरिकांना खऱ्या अर्थानं आगळी वेगळी दिवाळी भेट दिली आहे. Ekmat news, Murbad.
Barvi dam ते मुरबाड हा एकशे तीस कोटीचा रस्ता आपण राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये हॅम नावाची जी योजना आहे त्या योजनेमधून आपण त्याला मंजुरी घेतली, त्याच्या निविदा झाल्या, वर्क ऑर्डर झाली आणि त्याच्या कामाचा शुभारंभ आज आपण करतोय. येत्या दोन तीन दिवसात या कामाला सिमेंट कॉन्क्रीटचा सगळा रस्ता होईल आणि प्रशस्त असा रस्ता होऊन जातोय आणि या भागामध्ये परत कधी खड्डे पडण्याचा प्रश्नच येणार नाही. दुसरा टप्पासुद्धा आपण Ambernath ते बारवी डॅम हा रविवारी त्याचाही भूमिपूजन करतोय आपण आणि रविवारी त्याचं भूमिपूजन करून तो रस्तासुद्धा पुढचा सगळा सिमेंट कॉन्क्रीट होईल. रस्त्यांच्या बाबतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय की डांबरीकरण मुक्त जे आपल्या सगळ्यांच्या मनात होतं ते जवळजवळ पूर्णत्वाच्या मार्गात चाललंय आणि त्यामुळं आज या एकशे तीस कोटीच्या कामाचा शुभारंभ झाला अशा प्रकारच्या तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत मी जाहीर याला एक सहा ते सात महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण होईल. पावसाळ्याच्या पूर्वी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय आणि लवकरात लवकर त्याचं चांगलं काम होईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.